नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज ही आपणासाठी महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करत आहोत. तर चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. मित्रांनो, बातमी आहे, लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात चक्क पंधरा टक्के वाढ, शासन परिपत्रक निर्गमित. आले नवीन अपडेट दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात पंधरा टक्के वाढ, शासन परिपत्रक निर्गमित अशा प्रकारचा बातमीचे शीर्षक आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये पंधरा टक्के वाढ, शासन परिपत्रक निर्गमित. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित. कर्मचाऱ्यांच्या व अधिकाऱ्यांच्या भत्त्यात प्रचंड वाढ. कोणत्या कर्मचाऱ्यांच्या भत्त्यात वाढ झाली? वाढ केव्हा मिळणार आहे? वाढ किती मिळणार आहे? उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया शासन निर्णयाचे किंवा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. अधिकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये तब्बल पंधरा टक्के वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या आदिवासी विभाग मार्फत दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की सहाव्या वेतन आयोगानुसार मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान भत्ता दोनशे रुपये तर कमाल भत्ता पाचशे रुपये एक हजार पाचशे रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनाच्या मार्गदर्शनार्थ प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुदेय करण्यासाठी आणि प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के म्हणजेच किमान दोनशे रुपये इतका तर कमाल पंधराशे रुपये इतका हा दरमहा भत्ता मर्यादित अनुदानित करण्यात येणार आहे. तसेच सद्यस्थितीत आदिवासी उपाययोजना क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाव्या सातव्या वेतन आयोगानुन वेतन आयोगातील मूळ वेतनावर पंधरा टक्के इतका किमान दोनशे रुपये तर कमाल एक हजार पाचशे रुपयेचा सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुदेय करणे आवश्यक होते. त्यासाठी हा शासन निर्णय मी स्क्रॉल करतो आहे. या शासन निर्णयाचे आरामाने वाचन काम करावे. अत्यंत महत्त्वाचा हा शासन निर्णय आपल्यासाठी मी येथे पेस्ट करून दिला आहे. सर्वांनी वाचा आणि अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओचे स्पष्टीकरण केले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.